नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गुरुपौर्णिमा कधी आहे, जाणून घेऊया शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि त्याचे महत्त्व. चला तर मग, गुरुपौर्णिमा 2025. गुरु आपल्या जीवनाचा खरा मार्गदर्शक असतो. प्रत्येक जणाला कोणी ना कोणी गुरु असतोच. तो आपल्या जीवनाला अर्थपूर्ण करतो. ज्ञान आणि मार्गदर्शन देऊन आपल्याला जगण्याचे मूल्यही देत असतो. अशा गुरुला हिंदू धर्मात देवापेक्षाही श्रेष्ठ मानले जाते. संतांनी गुरुचे महत्त्व काय आहे हे सांगितले आहे. गुरुचे महत्त्व सांगण्यासाठी दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमेचा सण साजरा केला जातो. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरुची पूजा करतात, त्यांना श्रद्धापूर्वक भेटवस्तू देतात आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनात ज्ञान, यश आणि शांती मिळावी अशी कामना करतात. गुरुपौर्णिमेचा सण हा गुरुबद्दल आदर, श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. भारतात प्राचीन काळापासून गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा या मंत्राद्वारे गुरूंना देवाच्या समान मानले गेले आहे. जीवनाच्या प्रत्येक वळणावर गुरूंचे मार्गदर्शन त्यांना अज्ञानातून ज्ञानाकडे घेऊन जाते. हा दिवस शिष्यांना आठवण करून देतो. चला जाणून घेऊया यावर्षी जुलैमध्ये गुरुपौर्णिमा कधी आहे. कधी आहे गुरुपौर्णिमा? यंदा गुरुपौर्णिमा पंचांगानुसार 10 जुलै 2025 रोजी दुपारी 1:36 पासून तर 11 जुलै रोजी पहाटे 2:06 संपेल. यंदा गुरुपौर्णिमेचा उत्सव 10 जुलै 2025 रोजी साजरा केला जाईल. आता बघू कधी आहे पूजेची मुहूर्त. गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूजा, उपवास आणि गुरुपूजेचे विशेष महत्त्व आहे. आता बघूया अभिजित मुहूर्त. सकाळी 11:59 ते 12:54 दुपारी. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 7:21 पासून ते संध्याकाळी 7:41 पर्यंत. विजय मुहूर्त दुपारी 2:45 पासून ते 3:40 पर्यंत आणि अमृतकाळ 10 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 55 मिनिटापासून ते 11 जुलै रोजी दुपारी 2 वाजून 35 मिनिटापर्यंत. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर गुरुपौर्णिमा हा केवळ एक धार्मिक उत्सव नाही आहे, तर तो एक आध्यात्मिक उत्सव आहे, जो आपल्याला आठवण करून देतो की जीवनात गुरुचे स्थान सर्वोच्च आहे. गुरुला वंदन करण्याचा आणि त्याची पूजा करण्याचा आणि त्यांच्याप्रती कृतार्थ होण्याचा दिवस आहे. जेव्हा आदियोगी भगवान शिव यांनी सप्तर्षींना पहिल्यांदा ज्ञान दिले आणि त्यांना स्वतःला पहिले गुरु म्हटले गेले, म्हणूनच हा गुरुतत्वाचा स्थापनेचा दिवस देखील मानला जातो. गुरुपौर्णिमेला शिष्य उपवास करतात, त्यांच्या गुरुची पूजा करतात, त्यांचे आशीर्वाद घेतात आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन सुद्धा घेतात. हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर सामाजिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या देखील खूप महत्त्वाचा आहे. जर हा दिवस श्रद्धेने आणि भक्तीने साजरा केला तर जीवनात केवळ ज्ञान आणि शहाणपणच मिळत नाही, तर मनाची शांती, ध्येयाची स्पष्टता आणि जीवनात सकारात्मक बदल देखील येतात. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे? तर हिंदू लोक गुरुपौर्णिमा व्यास पूजा म्हणून देखील साजरी करतात. महागुरूंना आदर देण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मंत्राचा जप केला जातो. दिवसभर भक्तिगीते आणि स्तोत्रे गायली जातात. महागुरूच्या स्मृतिप्रित्यर्थ गुरुगीता एक पवित्र ग्रंथ देखील पठण केला जातो. फुले आणि भेटवस्तू अर्पण केल्या जातात आणि प्रसाद वाटला जातो, ज्याला कधीकधी चरणामृत असेही म्हणतात. काही आश्रमामध्ये वेदव्यास ऋषींचे चप्पल म्हणजेच पादुका पूजन केली जाते असे मानून ते पूजा केली जाते. तर काही जण त्यांच्या स्वतःच्या आध्यात्मिक गुरूंना भेट देतात आणि त्यांचे जीवन आणि आध्यात्मिक मार्ग त्यांना पुन्हा समर्पित करतात. या दिवशी सहशिष्यांना गुरुभाई म्हणून देखील आदर दिला जातो, जो प्रत्येक व्यक्तीच्या आध्यात्मिक प्रवासाचा सन्मान करतो आणि त्यांना आणि त्यांच्या स्वतःला गुरु आणि देवीमध्ये एकरूप मानतो. काही जण या दिवशी त्यांच्या गुरूंना दीक्षा नावाचा नैवेद्य देऊन त्यांचा आध्यात्मिक प्रवास आणि अभ्यास सुरू करतात. भारतीय शास्त्रीय संगीताचे विद्यार्थी आदर देऊन त्यांचा हा दिवस साजरा करतात. धन्यवाद.